नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली आणि तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मंडळी, आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे. काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच करणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. खूप जणांना असं वाटतं की मला स्वयंपाकच येत नाही, आम्ही रोज बाहेरूनच मागवतो. पण कसं आहे माहिती आहे का, सगळ्या गोष्टी काय तुम्हाला मी दाखवून करणार नाही. ज्या जे पदार्थ बनवते, मला वेळ भेटला तर मी तुमच्यासोबत ते शेअर करत असते. बाकी घरातले प्रत्येक कामं मी जे जे करते तुमच्यासोबत कसं काय शेअर करणार आहे हे शक्य नाही आहे. पण चला, असं कोणाचे विचार आपण नाही बदलू शकत. ज्याचे जसे विचार असतात तसे ते बोलत असतात. मला एक गोष्ट तुम्ही सांगा, कोणतीही स्त्री अशी नाही की तिला घरातले कामं म्हणजे नाही करावे लागत. प्रत्येक स्त्रीला घरातले कामं करावे लागतात आणि स्वयंपाक हा स्त्रीला करावाच लागतो. मग तिला येत असो की नसो, तिला मुलांसाठी, नवऱ्यासाठी, स्वतःसाठी. मला तुम्ही एक गोष्ट सांगा, ठीक आहे चला मुला नवऱ्यांचं जाऊ द्या, पण स्वतःच्या पोटाला पण तर खायलाच लागतं ना, तर स्वतःच्या पोटासाठी पण बनवावंच लागतं ना. चला असो, या सगळ्या गोष्टी चालत राहणार आहे. अशा लोकांकडे लक्ष दिलं तर मग कसं व्हायचं आयुष्यामध्ये? म्हणजे म्हणतात ना की हाताचे पाची बोटं सारखे नसतात, तसे आपल्याला आयुष्यामध्ये प्रत्येक लोकं सारखे भेटत नाही. आणि त्याच्यामधलं एखादा आपल्याला चांगलं म्हणेल तर चार आपल्याला वाईट म्हणतील. असं चला, जेवढे आपल्याला वाईट म्हणतील तेवढे आपले प्रगती झाली असं समजून घ्यायचं. लोकं असं म्हणतात, तुझ्याकडे बघून तर वाटतच नाही तू घरात स्वयंपाक करत असेल, नुसती नटते थट्टे व्हिडिओ काढते, 24 तास ऑनलाईन असते, 24 तास लाईव्ह घेते, तुझ्या नवऱ्याला माहिती आहे का, तुझा नवरा कुठे आहे? अरे एवढी पंचायत तुम्हाला कशाची? माझी पर्सनल लाईफ आहे, माझ्या नवऱ्याला माहिती आहे, म्हणूनच तो मला व्हिडिओ काढू देत आहे ना. तुम्हाला काय पंचायत करायची गरज? हे लोक तेच आहेत मंडळी ज्यांना आहे ना घरातले काही विचारत नाही आणि नुसते म्हणतात ना यांना सोडलेले आहेत ना लोकांची पंचायत करायसाठी, हे तेच लोक आहेत. चला असो, <clears throat> अजून एक तुम्हाला गोष्ट शेअर करायची आहे मला, कॉन्टेंट क्रिएटर. तर कसं आहे माहिती आहे का, आता खूप जणांना आहे ना यूट्यूबर बनायची इच्छा आहे, पण कसं बनावं, कशा पद्धतीचे व्हिडिओ काढावे त्यांना ते अजिबात कळत नाही आहे. पहिली गोष्ट, तुम्हाला जर यूट्यूबर बनायचं असेल तर तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स लेवल हाय पाहिजे. कॉन्फिडन्स लगेच येत नाही, तरी पण तुम्हाला मधून तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स, बोलायची कॉन्फिडन्स खूप पाहिजे. नाहीतरी सोशल मीडिया तुम्हाला कच्चं खाऊन जाईल. वाईट कमेंट करून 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 तुम्ही पार येडे होऊन जाणार ते कमेंट ऐकून ऐकून. एवढे लोक वाईट बोलतात सोशल मीडियावर. जसे जसे लोक तुम्हाला सक्सेस होत बघत जातील तसे तसे तेच लोक तुम्हाला चांगले कमेंट करतील, पण पहिले पहिले तुम्हाला ते वाईट कमेंटच करणार आहेत. हे 100% गॅरंटी आहे. जेव्हा मी छोटीशी यूट्यूबर होते, म्हणजे आता माझे 15,000 सबस्क्रायबर आहेत यूट्यूबला, आणि जेव्हा मी छोटे छोटे व्हिडिओ टाकत होते तेव्हा मला इतक्या वाईट कमेंट करत येत होत्या. आणि आत्तासुद्धा जेव्हा मी लाईव्ह घेते ना तर माझ्या लाईव्हला फक्त 1%च वाईट कमेंट असतात, 99% माझ्या लाईव्हला खूप सुंदर असे कमेंट करतात लोकं. कारण की ते आता पर्सनली मला ओळखायला लागलेले आहे. जोपर्यंत सोशल मीडियावरचे लोकं पण तुम्हाला ओळखायला लागत नाही तोपर्यंत तुम्हाला ते वाईट कमेंट करणारच आहेत. कॉन्फिडन्स लेवल खूप पाहिजे आणि तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवायचा आहे ते पहिले तुम्ही डिसाईड करा. त्याच्यानंतर असं काही गरजच नाही आहे की खूप मोठा फोन पाहिजे आणि चांगला क्वालिटीचा फोन पाहिजे, महाग फोन पाहिजे, रिंग लाईट पाहिजे, लाईट पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, तसं काही नाही आहे. जर तुम्हाला करायची इच्छा असेल मनापासून खरंच तुम्हाला काही म्हणायचं असेल तर तुम्ही एक छोट्याशा रूममध्ये, छोट्याशा लाईटमध्ये फोन तुमचा काय नाही, एवढं काही नाही की महागच फोन घ्यावा, छोटासा फोन आहे त्याच्यावर पण तुम्ही करू शकता. हां, जसं जसं तुम्ही सक्सेस होणार तशा तशा गोष्टी तुम्ही घेत जा आणि मग होत जातात नंतर लाईटिंग वगैरे सगळ्या काही गोष्टी आपल्याला आहेत ना, हे जे लोकं कमेंट करतात ना तेच लोकं आपल्याला शिकवतात की कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवायचा, मग कसा व्हिडिओ बनवायचा, मग काय करायचं, मग तू कशी आहेस, तेच आपल्याला शिकवत असतात. हे वाईट कमेंट करणारे आहेत ना हेच आपल्याला पुढे घेऊन जातात बरं का. तर त्यांना आहे ना ऑलवेज म्हणायचं thank you, thanks for white commenting, <laughs> thanks for white comment. करा करा करा, किती पण वाईट कमेंट करायचे असेल तुम्ही करा, पण आम्ही काय थांबणार नाही आहेत. जर वाईट कमेंट बघून तुम्ही थांबून गेलात तर आयुष्यात तुम्ही कधीही पुढे जाणार नाही. मला तर जेव्हा मी फर्स्ट टाईम लाईव्ह घेतलेलं होतं ना त्यावेळेस लोकांना मला इतक्या वाईट कमेंट केल्या होत्या, इतक्या वाईट कमेंट केल्या होत्या, अक्षरशः माझ्या डोळ्यात आसूसुद्धा आले होते. पण त्यावेळेस मी थांबून गेले असते तर आता माझे 15,000 सबस्क्रायबर झाले नसते. याच्यामध्ये ना तुम्हाला म्हणतात ना पेशंटच ठेवावं लागतो. यूट्यूबवर पेशंट खूप इम्पॉर्टंट आहे आणि असं काही नाही आहे की सक्सेस लवकर होणार, 5 वर्ष, 6 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष पण लागून जातात सक्सेस व्हायला. पण जेव्हा तुम्ही सक्सेस होणार ना तर एकदम हाय लेवलला जातात. म्हणून मेहनत करत राहा. आणि कसं आहे माहिती आहे का, म्हणजे माझी पर्सनल लाईफ मी जास्त कोणाला शेअर करत नाही. आणि इथं आपला बोलत बोलत साबुदाणा वडा पण रेडी झालेला आहे. तर मंडळी तुम्हाला असं वाटतं की मला स्वयंपाक येत नाही, मला खूप छान स्वयंपाक येतो आणि कधीतरी या आमच्या घरी जेवायला, नक्कीच तुम्हाला मी ना खूप छान असे पदार्थ करून खाऊ घालेल. आता माझ्या नवऱ्याकडून ऐकून घ्या मला स्वयंपाक येतो का नाही.
खाऊन सांगा. <laughs> थोडं जास्त तरी खा. कसे झाले? खुसखुशीत झाले एकदम.
एकदम मस्त आहे.
दहीसोबत लावून खा. लोकांना असं वाटतं मला स्वयंपाकच येत नाही.
छान, कुठून मागवले?
<laughs> मी बनवले, कुठून नाही मागवले. भारी का?
मस्त आहे.
हा.